एकदाच बनवा, पूर्ण उन्हाळा शरीराला थंडावा देणारे असे कैरीचे पन्हे एकदम सोप्या पद्धतीने मुलांनी व मोठ्यांनाही देखील आवडणारे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे, आपल्याला शरीराला थंडक मिळण्यासाठी मी अशी एक रेसिपी घेऊन आली आहे जी मुलांना व मोठ्यांना देखील आवडेल. मार्केटमध्ये आता कैऱ्यांचा सीझन आहे, त्याच कैरीचे पन्हे मी बनवून दाखवणार आहे. एकदा बनवले की पूर्ण उन्हाळा तुम्हाला त्याचा आनंद घेता येईल, पूर्ण उन्हाळा शरीराला थंडक मिळेल. त्याआधी मी Sunita Parate, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे मी 2 मोठ्या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. वजनी म्हणाल तर 1 ते 1.25 किलो ह्या कैऱ्या असतील. इथे मी कैरीचे देठ आधी काढून घेणार आहे. सुरीने असे कैरीचे देठ हे काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता आपल्याला कैरीचे साल जे आहे ते काढून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित कैरीचे पूर्ण हे साल असं काढून घ्यायचं आहे. बघा, इथे दोन्ही कैऱ्यांचे मी आता हे साल काढून घेतलेले आहे. आता कैऱ्या आपल्या कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. त्या लवकर शिजल्या पाहिजे म्हणून मी त्यावर सुरीने असे कट मारून घेत आहे. दोन्ही कैऱ्यांना मी सुरीने असे कट मारून घेतलेले आहे. बघा, आता इथे मी कुकर घेतलेला आहे व त्यामध्ये मी 0.75 ग्लास हे पाणी घातलेले आहे व त्यामध्ये ह्या कैऱ्या घालून घ्यायच्या आहे. बघा, ह्या कट मारल्यामुळे आपल्या कैऱ्या पटकन शिजतील. आता कुकरला आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे व आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या ह्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. ह्या कैऱ्यांना थोडा वेळ लागेल शिजण्यासाठी, कारण ह्या कैऱ्या पुष्कळच मोठ्या आहे. तुम्ही ह्या कैऱ्यांच्या फोडी करून देखील ह्या शिजवू शकतात. बघा, 5 ते 6 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपला इथे कुकर हा थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
आता इथे आपण एका पॅनमध्ये मी 1 वाटी साखर व 1 वाटी खडीसाखर घेतलेली आहे. खडीसाखर ही थंड असते, मला कमी पडली म्हणून मी इथे नॉर्मल साखरचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही पूर्ण साखरेचा वापर केला तरी चालणार आहे. मी 2 कप साखर घेतलेली आहे व त्यात 1 कप पाणी टाकून घेऊन गॅस चालू करून सारखे आपण हे ढवळत राहणार आहोत. बघा, छान आपल्याला ही पाण्यामध्ये साखर ही विरघळून घ्यायची आहे. आता यामध्ये मी खडी साखर घातलेली आहे, त्याच्यामुळे थोडी विरघळायला वेळ लागणार आहे. खडी साखरेचे तुकडे हे मोठे आहे, तुम्ही जर मिक्सरमध्ये जरी काढून घेतले आणि नंतर विरघळवली तरी चालू शकेल, पण मी इथे अख्खीच घेतलेली आहे. इथे आपला कुकर हा गार झालेला आहे. आता आपण त्यामधनं ह्या कैऱ्या काढून घेणार आहोत. बघा, आपली कैरी एकदमच छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता एका बाउलमध्ये आपल्याला या कैरींचा पल्प काढून घेऊन थंड करून घेऊया. एका प्लेटमध्ये आपल्याला ह्या कैऱ्या काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला याचा पल्प काढून घ्यायचा आहे. त्यातली जी कोय आहे ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. छान अशी मस्त गार होऊ द्यावी आणि नंतर आपल्याला याचा पल्प काढून घ्यायचा आहे व नंतर मिक्सरमध्ये आपल्याला हा पल्प ग्राइंड करून घ्यायचा आहे. छान शिजलेले आहे, बघू शकता तुम्ही. बघा, आता पूर्ण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओतून घेत आहे. आपली कैरी इथे छान शिजल्यामुळे मिक्सरमध्ये पण पटकन ग्राइंड होते, एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, छान अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे.
आता आपल्याला इथे बाजारामध्ये एकदम छान असा हिरवागार पुदिना आलेला आहे. या कैरीच्या पन्ह्यामध्ये आपण आता पुदिन्याचा वापर करणार आहोत. बघा, पुदिना मी हा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे व थोडासा कोरडा करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा पुदिना देखील मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे. कैऱ्यांचा पल्प आणि हा पुदिना एकत्रच ग्राइंड करून घ्यायचा आहे, पण इथे मिक्सरच्या भांड्यात मावणार नाही म्हणून मी आधी पल्प ग्राइंड करून घेतला आहे व आता पुदिना देखील ग्राइंड करून घेत आहे. पुदिना देखील आपल्या शरीराला खूप थंडावा देतो, त्यामुळे पुदिना हा वापरलाच पाहिजे. बघा, आता दोन्ही मिळून इतकी छान आणि स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ही पेस्ट गाळून देखील घेऊ शकता, पण मी इथे गाळून घेतलेली नाही. आता इथे आपला साखरेचा पाक तयार होत आहे. बघा, यामध्ये जर साखरेची आपल्याला जर मळी काढायची असेल, बघा छान असा आपल्या बोटांना असा चिप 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 वाटला पाहिजे. खडी साखर घातल्यामुळे यामध्ये काही धागे दोरे असेल तर ते देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. आपल्याला मळी काढण्यासाठी 1 चमचा मी इथे दूध टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला साखरेची मळी ही छान काढून घ्यायची आहे. एकदम पांढरा शुभ्र असा स्वच्छ नितळ असा आपला साखरेचा पाक हा तयार झालेला आहे. बघा, आपल्याला एक तारी दोन तारी असा काहीच करायचा नाही, फक्त बोटांना असा चिकट वाटला पाहिजे. बघा, आता आपण यात कैरी व पुदिन्याची जी पेस्ट करून ठेवलेली आहे ती आपल्याला साखरेच्या पाकामध्ये छान शिजवून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. बघा, हा एकजीव होण्यासाठी थोडा वेळ लागेल. त्यानंतर मात्र जसजसा हा शिजत जाईल तो साखरेच्या पाकामध्ये ती पेस्ट अशी छान एकरूप होऊन बघा किती छान शिजलेली आहे. यामध्ये काही कैरीचे कण राहिलेले आहेत. जेव्हा आपण कैरीचं पन्ह पितो त्यावेळेस छोटे छोटे असे बाईट्स तोंडामध्ये आल्यानंतर दाताच्या खाली खूप छान वाटतं, त्याच्यामुळे मी छोटे छोटे बाईट्स ठेवलेले आहे.
छान अशी कैरीची पेस्ट आता आपली शिजत आहे. थोडासा घट्टसरपणा आलेला आहे. याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. यात आपण आता काही पावडर मसाले टाकून घेऊया. यामध्ये मी 1 टेबलस्पून भाजलेले जिरे घातलेले आहे. जिरे हे देखील थंड असते. जिरे टाकल्याने आपल्या पन्ह्याला पण स्वाद येतो. यामध्ये मी आता अर्धा टेबलस्पून मिरे पावडर देखील घातलेली आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून आपल्याला काळे मीठ देखील घालायचे आहे. घामामुळे आपल्या शरीरातील मीठ हे कमी होते, त्यामुळे काळे मीठ घालायचे आहे. आणि चवीनुसार 1 टेबलस्पून साधे मीठ देखील घालायचे आहे. इथे मी 1 टेबलस्पून बारीक बडीशेप देखील घातलेली आहे. बडीशेप देखील आपल्या शरीराला थंडावा देते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण शिजल्यानंतरच आपल्याला इथे मी 1 लिंबाचा रस घातलेला आहे. बघा, गॅस बंद करूनच आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे, नाहीतर आपल्या पन्ह्याला कडवट चव येते. आणि लिंबाचा रस घातल्यामुळे आपली ही साखर पुन्हा म्हणजे साखरेचे क्रिस्टल पुन्हा तयार होत नाही. आता हे सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकदम छान असं थंड होऊ द्यायचं आहे व आपल्याला हे मिश्रण काचेच्या बॉटलमध्येच भरायचं आहे. चला तर मग आपण आता सर्व करूया. एका काचेच्या ग्लासमध्ये मी 2-3 बर्फाचे तुकडे टाकून घेत आहे. त्यावर 2 ते 3 चमचे आपल्याला जे आपण पन्ह तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चिल्ड पाणी वापरायचं आहे, एकदम थंडगार पाणी असं वापरायचं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला वरतून सजावटीसाठी किंवा चवीसाठी पुदिन्याचे पानं देखील घालून घ्यायचे आहे. तुम्ही यामध्ये लिंबाच्या फोडी देखील घालू शकता. हे पण एकदम चवीला पण छान असतं व शरीराला पण थंडावा देणारे आहे. बघा, धन्यवाद.